नाधवडे येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी सोहळा संपन्न होणार असून त्यानिमित्तानं वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. शनिवारपासून विठ्ठल नामाच्या गजरानं अवघी नाधवडे नगरी दुमदुमून गेली आहे. रविवारी सकाळी 6 वाजता शाही स्नानानं या उत्सवाची सुरुवात केली जाणार आहे. त्यानंतर धार्मिक विधी, पूजा, सकाळी 10 वाजता चव्हाटी माता येथे गावातील आणि गावाबाहेरील दिंड्या जमणार आहेत. त्या ठिकाणी सर्व वारकरी विठ्ठल अभंग गजर करत रिंगण सोहळा पार पडणार आहे. त्यानंतर सर्व दिंड्या आणि भाविक अभंग गजर गात नाचत विठ्ठल मंदिराकडे मार्गस्थ होतील. दुपारी मंदिरात दिंडी दाखल झाल्या की महाआरती केली जाणार आहे. त्यानंतर भाविकांना उपवास फराळ वाटप होईल. स्थानिक भजनं आणि कीर्तन कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत सुरू राहणार आहे. सायंकाळी 6 ते 7 वाजता हरिपाठ विठ्ठल रुक्मिणी प्रासादिक मंडळ कुरवड खेड सुतारवाडी. 7 ते 8:30 हरिभक्त परायण आप्पा महाराज पांचाळ पंढरपूर यांचं सुश्राव्य कीर्तनाचा कार्यक्रम. रात्री 8:30 ते 10:30 गावातली स्थानिक भजनं. 10:30 ते 11 वाजता शेज आरती करून कार्यक्रमाची सांगता होणार आहे. तरी या कार्यक्रमाला भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन नाधवडे आषाढी एकादशी उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे. आषाढी एकादशी उत्सव समिती नाधवडे यांच्या वतीनं गेले काही दिवस जोरदार तयारी सुरू आहे. मंदिरात विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरात लखलखाट पसरला आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.